शेतकरी मित्रांनो नमस्कार. पवन ॲग्रो या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझं नाव राहुल आव्हाड. तुमचं नाव सांगा साहेब.
संतोष पांडुरंग मगर, औंढा, जिल्हा हिंगोली, गाव दोडगाव.
बरोबर.
कंपनीची हा कंपनीचं तुमच्या यावर्षी.
यावर्षी पहिलंच वर्ष आहे का? हां बरोबर. आपलं प्रोडक्ट वापरायचं समजा पहिलंच वर्ष आहे तुमचं, म्हणजे रिझल्ट तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे आला, समाधानकारक पूर्ण.
हा, पहिलंच वर्ष आहे ही.
जे पण तुम्ही प्रोडक्ट सोडलं पवन ॲग्रोचं त्याचा तुम्हाला रिझल्टच आला असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो.
बरोबर. तर हा माल तुम्ही आता वापरला समजा, तुमचं म्हणणं झालं बा भरपूर लागवड करतो, असा माल बनलाच नाही.
नाही नाही, कधीच मान बनला नाही असा.
हां बरोबर.
ही पहिले
आता मागील वर्षी तुम्ही वापरला होता का?
नाही नाही, पहिलेच वर्ष वापरले.
पहिलंच वर्ष समजा तुमचं. मागील वर्षी किती उत्पन्न निघलं तुमचं?
मागल गेल्या वर्षी तीस क्विंटल निघालतं आपल्याला.
गेल्या वर्षी.
हा, खर्च जास्त झालेला होता.
बरोबर. आणि खर्च पण जास्त झाला असं त्याच्यात. आता यावर्षी समजा खर्च कसा आहे, कमी राहिला पवन ॲग्रोमुळं का कसं?
नाही, खर्च कमी आहे पण रिझल्ट भारी आहे कंपनीचा.
बरोबर. आणि मग बरोबर. आता यावर्षी किती उत्पन्न निघेल, कशी अपेक्षा किती तुम्हाला या प्लॉटमध्ये? किती प्लॉट आहे हा पूर्ण आपल्याला?
हे सगळा टोटल तीन एकरचा प्लॉट आहे.
तीन एकरचा प्लॉट आहे.
हा हो, तीन एकरला ट्रीटमेंट चालू आहे सगळं.
तीन एकरला आपलं स्टेटमेंट चालू आहे का? बरोबर. आता यो माल बघितला तुम्ही समजा, आता सध्यालाच त्याचं वजन दीड ते दोन पावणे दोन किलोच्या पुढंच नाही, दोन किलोच्या पुढंच सरासरी वजन आहे त्याचं.
हा, दोन किलोचा पुरस आहे.
बरोबर. म्हणजे यावेळेस बी मागील वर्षापेक्षा उत्पन्न समाधानकारकच निघेल तुमचं.
उत्पन्न जास्त होईल वाटेल यंदा.
बरोबर. यंदा ना आता तुम्ही बघू शकता ना साईज वगैरे, कांडीची साईज उगवण किती चांगल्या प्रकारे बनलेली आहे.
हो. हा हा
आणि हा असा जो माल बनलेला आहे तुमचावाला, माझ्या मते समजा मागील वर्षी तर शेवट शेवट राहिला असं असा माल, आणि या वर्षी समजा आज सध्याच्या कंडिशन जो शेवटच्या स्टेपला माल बनतो ते तुमचा आता बनलेला माल आहे.
हा हा
तरी आज प्लॉट बी चांगला ग्रीनरीवर आहे.
हम्म.
त्याला जे पोषण काळामध्ये समजा खतं घेतं सोडशान तुम्ही आता, त्याच्यामुळे अजूनच वजन वाढेल त्याचं, तीन किलोच्या आसपास आरामशीर जाईल तो खडा.
हो हो.
बरोबर. तर इतर शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता समजा प्रोडक्ट बद्दल?
नाही, शेतकऱ्या मित्रांनो समजेनच प्रोडक्ट वापरावे पवन ॲग्रोचे, तर भारी रिझल्ट आहे कंपनीचा.
बरोबर. हम्म. हां बरोबर बरोबर. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, त्यांनी जे आपले प्रोडक्ट वापरले त्याच्यामुळे एकदम समाधानकारक आहे ते, समाधान आहे. आणि शेतकरी मित्रांनो पवन ॲग्रोला फक्त एवढंच लागतं की जे पण ते प्रोडक्ट शेतकऱ्यापर्यंत नेऊ राहिले त्याचा शेतकऱ्याला पुरेपूर फायदा झाला पाहिजे, त्यांच्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ झाली पाहिजे आणि पिकावर होणारा खर्च देखील कमी झाला पाहिजे. आणि हा व्हिडिओ आपल्या इतर हळद उत्पादक शेतकऱ्यापर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण पुढील वर्षी पवन ॲग्रोचंच नियोजन करण्यासाठी आवड निर्माण झाली पाहिजे. आणि जे आपलं पवन ॲग्रो चॅनल आहे त्याला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओबद्दल माहिती भेटत चालेल. धन्यवाद.